नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मी अ, इथं आपलं कोणतं गाव?
कोतवडे.
कोतवडे. कुठं आलं हे? काय एरिया, तालुका, जिल्हा?
कोत गणपतीपुळ्याच्या बाजूला गो कोतवडे.
हां, तर इथं आलेलो आहे आणि यांची फार इच्छा होती मला भेटण्याची. आम्ही गणपतीपुळे या ठिकाणी फॅमिली ट्रिप काढली होती. त्यांना माहीत पडलं, त्यांनी मला थांबवलं, तुम्ही थांबा आणि तुम्हाला भेटायचं आहे. तर त्यांचा आपण परिचय करून घेऊ. तुमचं काय नाव, गाव?
दिनेश पांडुरंग आठवले, राहणार मुक्काम पोस्ट कोतवडे, तालुका जिल्हा रत्नागिरी.
हां, शिक्षण काय तुमचं?
शिक्षण बारावी झाले.
बारावी झाली. तुम्ही काय काम करता तुम्ही?
माझा आंबा बागायतदार आहे.
हा, आंब्याची बाग आहे.
आंब्याच्या व काजूच्या बागा आहेत.
अजून?
हो, काजूच्या आंब्याच्या बागा आहेत. सहाशे झाडं काजू, तीनशे कलम आहे.
हां हां
बावीस तीस एकर जमीन आहे.
हां हां.
तसं एक चाळ भाड्यात दिलेली आहे. स्वतः दुकान.
तर मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा?
हा,
काय अपेक्षा, कशी मुलगी पाहिजे?
मुलगीच्या अपेक्षा काय नाही, फक्त स- संस्कार चांगले असणं हे गरजेचं आहे.
हां, आणि आई वडिलाला धरून चालणारी पाहिजे.
हा, बस बस बस, बाकी काय नाही. कुठे कमवायला जायचं का, कमवून आणायचं नाही किंवा काय करायचं नाही, घरचंच बघायचं, बाकी काय अपेक्षा नाही आपली.
अं, तुमची ही माहिती युट्यूब चॅनल, इन्स्टा, फेसबुकला टाकली चालेल ना?
चालेल की, ते काय अडचण नाही, अडचण.
काय अडचण नाही. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा eight seven double six six two nine seven five हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे.
हं, हं. हा हा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर लो ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली, या प- रत्नागिरी जिल्ह्यातील जे कोणी असेल ते तुमच्याशी संपर्क करतील.
हो.
हं? आणि अं, जर योग आला तर निश्चित आम्ही तुमच्या लग्नाला क- परत येऊ.
हो, यायला लागणारच की.
आज तर खास आमची जी ट्रिप होती, युट्यूब चॅनलचं आमचं पहिलं पेमेंट आलं, त्यामुळं मी फॅमिली ट्रिप घेऊन इथं गणपतीपुळे येथे अ, येणार होतो आणि हे यांना माहीत पडलं. त्यांचे दोन दिवसापासून सारखं फोन चालू होते, तुम्ही आल्याच्या नंतर मला भेटा, मला भेटायचं. आज त्यांनी रस्त्यातच आमची गाडी थांबवली, ते खास भेटीसाठी आले. त्यांचा परिचय पण त्यांना द्यायचा होता. तर ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी यांच्याशी संपर्क करा किंवा माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. आम्ही प्रत्यक्ष मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार फॅमिली बघतो, अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. आता यांच्या गावाजवळ ग- पुलाचं काम चालू असल्यामुळे यांच्या घरी जाता आलं नाही, म्हणून ते आज रोडवरती आले आणि त्यांचा परिचय दिला. असेच कोणाला जर स्वतःचा परिचय द्यायचा असेल, माहिती द्यायची असेल, त्यांनी आम्हाला बोलावे. आम्ही निश्चित त्यांच्या घरी येऊन प्रत्यक्ष भेटघाट करू. धन्यवाद.